आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
संपूर्ण बागलाण तालुक्यातील ग्रामीण भागातील विकासाचे केंद्रबिंदू समजले जाणारे सटाणा पंचायत समितीच्या इमारतीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून त्यामुळे तेथील कार्यालयीन कामकाज अधिकारी व कर्मचाऱ्यांना इतरत्र काम करावे लागते आहे. ग्रामीण भागातील लाखो महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणारे महिला बचत गटाचे कार्यालय उघड्यावरती पडले आहे. तर अपुऱ्या कर्मचारी अभावी तालुक्याचा कसाबसा कार्यभार चालवणारे पशुसंवर्धन कार्यालयाचे कामकाज मिळेल त्या जागेवरून चालत असल्याचे दुर्दैव तेथील अधिकारी व कर्मचारी यांच्यावरती आले आहे. सटाणा पंचायत समितीची इमारत ही अतिशय जुनी झालेली आहे. तेथून सर्व सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, महिला बचत गट विभाग, पशुसंवर्धन विभाग यांचे कामकाज या जीर्ण झालेल्या इमारतीमधून चालत आहे. यावर्षी पावसाने तालुक्यासह सटाणा शहरात चांगलीच दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे या इमारतीच्या छतावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून ते पाणी इमारतीच्या भिंतीत मुरत आहे. महिला बचत गटाच्या कार्यालयातील छतामधून ते पाणी झिरपते आहे. इतकेच नव्हे तर तेथील स्लॅब काही प्रमाणात खाली पडतो आहे. महिला बचत गटाच्या कार्यालयात नेहमीच तालुक्यातील महिलांची कामानिमित्त गर्दी होत असते. जर अशा वेळी एखादी दुर्दैवी घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. सध्या तेथून कार्यालय स्थलांतर करण्यात आले आहे, तरी हा प्रश्न अनुत्तरित आहे. जसे महिला बचत गटाच्या कार्यालयाची अवस्था आहे, तशीच अवस्था पशुसंवर्धन कार्यालयाची अवस्था झाली आहे. आधीच तालुक्यात पशुसंवर्धन अधिकारी कमी आहेत, त्यांचा कार्यभार कसाबसा सुरू आहे. त्यातच त्यांच्याही कार्यालयाची दयनीय अवस्था झाली आहे. त्यांच्या कार्यालयाचा कार्यभार हाही दुसऱ्या ठिकाणावरून चालू आहे. याकडेही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य अधिकारी यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. बागलाण तालुक्याचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. प्रत्येक विभागाचे कामकाज वेगवेगळ्या ठिकाणाहून चालत आहे. हे कार्यालय एकाच छताखाली असायला पाहिजे. पंचायत समितीला नवीन अद्ययावत अशी स्वतंत्र इमारत हवी आहे. शासनाकडे नवीन इमारतीसाठी कोणी पाठपुरावा करेल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.